गरम कर रहा है.
अमोल भाऊ यांचा घरचा साज मोन्या. काय ना, कुठला आहे शंकर? प्रसिद्ध ड्रायव्हर जावेद भाऊ दुरकरी यांचा देवा.
अरे वो देवा गाड़ी में भर के
और कौन सा लाया भाई? और कौन सा बैल लाया था इसके साथ?
वो देखो, ये बनेला ये दो.
इसका नाम क्या है?
इसका नाम लक्ष्मण, उसका नाम वो क्या बोलते चीता. नाम बोल के करो फिर ये क्या बोलते लक्ष्मण चीता.
ये लक्षण वो चित्ता. तू का काय?
नानेगाव.
नानेगाव का?
हाँ.
प्रसिद्ध गाव के भी तुम?
बस.
आमचे प्रसिद्ध ड्रायव्हर सुट्टी मेकर किशोर भाऊ दूर. बकासुर. पिंटू आप्पा जंजा यांचा स्पीड किंग कॅप्टन. रायफल कुठला आहे? हा शिरसालचा रायफल. पहिल्याने किती केलं ते आहे ना? हा, आता आज झालेल्या चिंचोली लिंबाजी येथे तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी कॅप्टन बाजू रे आणि रायफल. वादळ वादळ बगीरा. राज 4141, दादासाहेब आवारे नेपूरकरांचा राज 4141. कोण यो? यो नेपूरचा. तुम्ही कुठले? तुम्ही कुठले? काय नाव तुमचं?
यो हट्टी.
हट्टी बाहुली.
हो.
काय नाव आहे याचं?
बाबल्या.
बबल्या.
हो.
काय नियोजन आज कसं झालं काय?
एक नंबर झाला.
किती मध्ये काय सेकंद?
6 सेकंद 15 पॉईंट.
6 सेकंद 15 पॉईंट.
हो.
जनरल गटामध्ये?
जनरल.
एक नंबरचा मानकरी मग?
नाही, चौथा नंबर राजा.
चौथा.
हो.
याच्यासोबत कोणता आणलं?
हे सोबत इकडला बादल आणला चिंचोलीचा.
चिंचोलीचा बादल.
हा.
परत तीन बैल आणलेले.
अजून कोणता आणले? कोणता कोणता आहे?
तो बब्या.
कोणता आहे बाब्या? तो पलीकडला
तो बब्या आहे. सर्जा.
यो सर्जा, यो ढवळा सर्जा आणि यो बाब्या. यो बाब्या आहे का? हट्टी बावलीच बाब्या.
हो.
आणि याचं नाव?
याच सर्जा.
यो आपल्या इथला आहे. बबल्यासोबत कोणता आणला? बादल आणला का? चिंचोलीचा बादल. शिवा. मित्रा काय नाव याचं?
खाली मुलाखत लेते.
काय नाव? डायमंड. कुठला आहे डायमंड? छत्रपती संभाजीनगर पळशीचा डायमंड. अजून कोणता? त्याचं नाव काय? वाडग्या का लाडक्या? वाडग्या. छत्रपती संभाजीनगरचा वाडग्या. कुठला आहे बाबा बैल? छत्रपती संभाजीनगर. काय नाव बैलाचं? हिरा. आणि याचं? प्रसिद्ध गाडा मालक पिंटू अप्पा जंजाळ. हे पण प्रसिद्ध गाडा मालक आहे आमचे. काय मित्रा कुठला आहे बैल? नादरपूर. काय नाव बैलाचं? एकच आणले का अजून कोणता? ना रॉकी. नादरपूरचा रॉकी. छत्रपती संभाजीनगरचा स्पीड किंग बादल. काय मित्रा कुठला आहे बैल?
विचारा.
हा धामणगाव.
धामणगाव, धामणगाव.
काय नाव बैलाचं? शंभू. खाली चालला काय? खाली आणला. काय किती सेकंद गेले?
14 किलो.
6-14. डगाटामध्ये होती का? सोबत कोण होता का?
सोबत एक्का.
एक का होता? हे आमचे रवी शेटे, इकडे राजू शेटे, सगळं गावगाडा बसले.
ते 93 मध्ये जनरल मधले की
3 नंबरचा मानकरी बाबल्या.
कोणती ती? हे पहिलं आलती ती, यायच्या पहिले आलती ती. 93 मधले.